नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक तीन जून दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार दोनशे ऐंशी रुपये. पुढील पीक आहे राजमा. कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार रुपये. तर पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार रुपये. तर पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत अकरा हजार तीनशे दोन रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार सहाशे सत्तर रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार पाच रुपये, जास्तीत जास्त दर आहेत अकरा हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार चारशे अठ्ठ्याऐंशी रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार सहाशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार तीनशे शहाऐंशी रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार आठशे रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे शेहेचाळीस रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.